नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने खूपच कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात चांगलंच घर केलं आहे. या मालिकेत मागे पार पडलेल्या लग्न सोहळ्यामुळे मालिकेचा चांगलाच टी आर पी वाढलेला आहे. आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रम्या ही गुढीजवळ येते आणि गुढीवरचा तांब्या बाहेर काढून ठेवते आणि मनातल्या मनात म्हणत असते की आता मी पण बघते की कसा अपशगुन घडत नाही ते, आणि कुणाच्या तरी डोक्यात हा नक्की तांब्या पडणार असं राक्षसी हास्य करत ते तिथून निघून जाते. आता इकडे गुढीपाडवा साजरा करण्यासाठी सर्वजण जमलेले असतात. आता पार्थची आई गुड गुढीजवळ जाऊन पाहते, तिला काही समजत नाही आणि म्हणते की बघ बरं जरा गुढी हलते की काय, मला असं वाटतंय. आणि तेवढ्यातच असं होतं की पार्थच्या हातातून गुढी सटकते आणि जीवाच्या हातात येते आणि गुढीला काव्या देखील धरते. मात्र तांब्या नंदिनीच्या हातात येतो. तिच्या हातात तांब्या येताच तिला कळालेलं असतं की हे कांड रम्याने केलं आहे, दुसरं तिसरं कोणी करणार नाही असं. आता नंदिनी रम्याचं काय करणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.